नमस्कार मित्रांनो, आजच्या वाढत्या रॅट रेसमध्ये, ज्याला मी रॅट रेसच म्हणेल, की रोज आपण सकाळी उठतो, ब्रश करतो, आपली दिनचर्या आवरतो आणि जॉबच्या ठिकाणी आपल्या स्कूल कॉलेज लाईफमध्ये जातो. संध्याकाळी घरी आल्याच्या नंतर तेच स्टडी, दिवसभराचा असेसमेंट आणि आपण झोपून घेतो. आपल्याला स्वतःकडे लक्ष द्यायला टाईम नाही आणि या सगळ्यातून उत्पन्न होतो तो stress, ताण आणि तणाव. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ताण, तनाव किंवा stress हा काय आहे, कशामुळे होतो, कोणत्या कोणत्या प्रकारे होऊ शकतो आणि तुम्ही स्ट्रेसमध्ये आहात का, याचे लक्षणे काय. बघा मित्रांनो, हा एक माझ्या खिशाला पेन आहे. हा पेन मी जर खूप वेळा असा हातात धरला, 5 मिनिटं धरला, 10 मिनिटं धरला तर कदाचित माझ्या हाताला काहीच होणार नाही, कारण पेनाचं तेवढं वजनही नाही आहे. परंतु हाच पेन मी 2 तास, 3 तास, 10 तास, 1 दिवस, 2 दिवस जर असाच पकडून राहिलो तर कदाचित माझा हात दुखायला लागेल. वजन पेनाचं जास्त नाही आहे हो, पण आपण तो पेन किती काळ एकाच पोझिशनमध्ये पकडून ठेवतोय त्याच्यामुळे आपल्या हातामध्ये होणारे वेदना. स्ट्रेसचं देखील सेम आहे. जर आपण एखादी गोष्ट खूप क्षुल्लक आहे, खूप छोटी आहे, परंतु आपण तिचा सततचा विचार करून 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 तिला आभाळ एवढं मोठं करून टाकतो आणि नंतर त्याच्यातून उत्पन्न होतो तो म्हणजे stress. आता बघा, stress हा केवळ एका विशिष्ट वयोगटातील मुलांना किंवा मुलीला किंवा जेंडर बघून किंवा वय बघून येतो असा काही भाग नाही. stress कुणालाही येऊ शकतो. तर आपण जो stress घेतो, जो ताण घेतो, त्या ताणाचे मूळ 5 प्रकार पडतात. पहिला, सगळ्यात पहिला आहे जो खूप जास्त प्रमाणात आहे तो म्हणजे वैयक्तिक, दुसरा आहे आरोग्यविषयक, तिसरा आहे व्यावसायिक, चौथा आहे व्यावहारिक आणि पाचवा आहे पर्यावरणविषयक. आता हे पाचही ताण किंवा हे पाचही प्रकारचे जे stress आहेत हे मी तुम्हाला विस्तारित सांगतो. सगळ्यात पहिला जो तो आहे तो आहे वैयक्तिक. आता वैयक्तिक जो ताणतणाव आहे किंवा stress आहे त्यामध्ये उदाहरणार्थ सपोज तुमचे फ्रेंडशिपमध्ये भांडण झालंय तर तो वैयक्तिक ताण झाला. फ्रेंडशिप नंतर जो तुम्ही त्या गोष्टीचा कंटिन्यू वारंवार विचार करणार आहे की हा माझ्या मित्राने असं केलं, तसं केलं, हे असं व्हायला पाहिजे होतं, ते तसं व्हायला पाहिजे होतं, कंटिन्यू ती गोष्ट डोक्यात आणून आणून तुम्हाला जो stress येतो तो वैयक्तिक झाला. रिलेशनशिपमधला असेल किंवा तुमच्या नातेसंबंधामध्ये तुमची जी भांडणं होत आहेत तो जो सगळा stress आहे तो वैयक्तिक झाला. दुसरा आहे आरोग्यविषयक stress, आरोग्यविषयक ताण. जर तुम्ही कंटिन्यू आजारी आहात किंवा तुम्हाला अशी भीती वाटते की मी आजारी पडलो तर माझी एक्झाम जवळ येते, मी आजारी पडू शकतो. तुम्ही आजारी आहात किंवा आजारी नाही आहात, पण तुम्हाला स्वतःच्या आरोग्यविषयी जो ताण वाटतोय, जो stress वाटतोय तो आहे आरोग्यविषयक stress. आता तिसरा जो stress आहे तो आहे आर्थिक stress. आजकालची जी तरुण मुलं आहेत, जे 20 ते 25च्या वयोगटातील जी मुलं आहेत, आता Instagram जे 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 सोशल मीडिया जे आहे त्याच्यात बघून बघून या सगळ्या तरुणाईला काय वाटते की आम्हाला लवकरात लवकर सक्सेस भेटावा, आम्ही लवकरात लवकर पैसा कमवायला लागावा. पण प्रत्येकाच्या सक्सेसचा एक टाइम, डेफिनेट टाइम असतो आणि त्याच्या मागं काहीतरी मेहनत असते. जर तुम्हाला आर्थिकरित्या साक्षर व्हायचं, आर्थिकरित्या तुम्हाला इंडिपेंडंट व्हायचंय, तर तुम्हाला तेवढी त्या पाठीमागे मेहनत करावी लागणार. परंतु आजकालच्या तरुणाईला त्याचा stress यायला लागलाय की आम्ही आर्थिकरित्या इंडिपेंडंट नाहीये, आमच्याकडे पैसे नाहीये. सो आर्थिक stress किंवा इकॉनॉमिकल stress हा फक्त तरुण पिढीमध्येच नाही तर प्रत्येक वयोगटामध्ये हा दिसून येतो. ना कुणाला वेगवेगळ्या प्रकारे हा आर्थिक ताण जो आहे तो जाणवतोच. माझ्याकडे पैसे नाहीये, माझा इन्कम सफिशियंट नाही, मला आणखी जास्त इन्कम पाहिजे, माझा एक्सपेंडिचर, माझा खर्च खूप जास्त आहे, तर हा आहे आर्थिक तणाव. त्यानंतर जो चौथा आपला ताण आहे, जो stress आहे, तो आहे व्यवसाय विषयक. म्हणजे तुम्ही नोकरीच्या शोधात आहात पण तुम्हाला नोकरी भेटत नाही. तुम्ही एक नवीन व्यवसाय सुरू केला पण व्यवसायामधून पाहिजे तेवढं उत्पन्न नाहीये. तुम्ही काहीतरी करू इच्छिता पण बेरोजगारी खूप जास्त आहे, तुम्हाला इन्कम पाहिजे तेवढं नाही, तर तुमचा जो व्यवसाय आहे त्यामध्ये तुम्ही स्टेबल नाही आहात. अशा वेळेस जो तुम्हाला ताण येतो, जो stress येतो, तो आहे व्यवसाय विषयक. त्यानंतर शेवटचा जो 5 नंबरचा ताण आहे, stress आहे, तो आहे पर्यावरणाविषयक. आता पर्यावरणाविषयक म्हणजे काय, तुम्ही अशा ठिकाणी राहताय जिथं ट्रेन जाते, खूप जास्त आवाज आहे, एखादी इंडस्ट्री आहे, मिल आहे, खूप जास्त आवाज आहे. सो तुम्ही त्या आवाजाने स्ट्रेसफुल आहात, तुम्हाला खूप ताण येतोय त्या आवाजाचा. किंवा तुम्ही अशा ठिकाणी आहात जिथलचा वास, जो स्मेल आहे तो चांगला नाहीये, खूप जास्त घाण वास येतोय आणि त्यामुळे तुम्हाला stress येतोय. सो तुमच्या आजूबाजूचं जे पर्यावरण आहे ते जर चांगलं नसेल आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला ताण येत असेल, stress येत असेल, तर तो आहे पर्यावरण विषयक किंवा पर्यावरणामुळे आलेला ताण, पर्यावरणामुळे आलेला stress. तर हे झाले 5 प्रकार. आपल्याला जो ताण येतो, जो तणाव येतो, जो stress आहे, त्याचे हे मूळ 5 प्रकार पडतात. ह्याच्या बाहेरही जर काही stress येत असेल तर तो आपण इतरमध्ये टाकतो की हा अशा अशा प्रकारचा stress आहे. तर आतापर्यंत आपण बघितलं की स्ट्रेसचे किती टाइप्स आहेत, किती प्रकार आहेत ताणतणावाचे. यानंतर मी तुम्हाला सांगणार की याचे लक्षणं काय आहेत. आपण कधी बघा, stress हा वाईटच आहे असं नाही. stress पॉझिटिव्ह stress पण असू शकतो, निगेटिव्ह stress पण असू शकतो. आपल्या दैनंदिन जीवनात आपली कामे वेळेत व्हावीत म्हणून जो stress असतो की हा ह्या गोष्टीचं थोडंसं टेन्शन आहे, थोडासा ताण आहे आणि म्हणून ती गोष्ट मी वेळेत पूर्ण करणार, किंवा त्या गोष्टी पाठीमागे काहीतरी मोटिवेशन असतं, काहीतरी ताण तणाव असतो म्हणून आपण ते करतो, तर तो झाला पॉझिटिव्ह stress आणि तो असलाही पाहिजे. परंतु हा stress खूप जास्त जेव्हा वाढतो आणि त्या स्ट्रेसमुळे आपण ते काम वेळेत करण्याऐवजी ते आपण काम करू शकतच नाही, ते काम पूर्णच होणार नाही, यावेळेस आपण त्या स्ट्रेसला निगेटिव्ह stress म्हणतो. तर आता निगेटिव्ह स्ट्रेसचे लक्षणं काय आहेत? सगळ्यात पहिलं आहे मानसिक लक्षणे. मानसिक लक्षणामध्ये तुम्ही सतत चिंता करत राहणार, खूप जास्त चिंतन, चिंता चिता समान. तुम्ही जेवढं जास्त चिंतन करणार तेवढं जास्त तुम्ही त्या गोष्टीमध्ये आणखी इन्व्हॉल्व्ह होत जाणार. सो पहिलं मानसिक लक्षण काय, तुम्ही खूप चिंता करणार, तुम्ही खूप जास्त चिडचिड करणार, एक छोट्या छोट्या क्षुल्लक गोष्टींवरून तुम्ही कुणावरही चिडणार, खूप जास्त चिडचिड करणार. त्यानंतर तुमच्या लाईफमध्ये किती जरी हॅप्पी मोमेंट आली तर तुम्ही तेवढ्यापुरतं तेवढं हॅप्पी होणार, बट तुम्ही हॅप्पी राहणार नाही. तुमच्यामध्ये नैराश्य येऊन जाईल, तुमच्यामध्ये डिप्रेशन येऊन जाईल आणि तुमच्याकडे डिसिजन मेकिंग कॅपॅसिटी जी आहे, एखाद्या गोष्टीचा निर्णय घेण्याची क्षमता, ती कमी झालेली असेल. तर हे सगळे होते मानसिक लक्षणे ताण किंवा तणावाचे. त्यानंतर आहे शारीरिक लक्षणे. आता शारीरिक लक्षणांमध्ये काय होणार, सगळ्यात पहिलं तर तुमचं खूप जास्त डोकं दुखणार, डोकं जड पडणार, डोकेदुखी होणार. त्यानंतर दुसरी गोष्ट, तुम्हाला झोप लागणार नाही, तुम्हाला आळस तर खूप आलेला असणार, परंतु तुम्ही झोपायचा प्रयत्नही करणार परंतु झोप येणार नाही. तिसरी गोष्ट होणार, तुम्हाला भूक लागणार नाही, जेवण करू वाटणार नाही. त्यानंतर चौथी जी गोष्ट आहे, तुमचा उच्च रक्तदाब, रक्तदाब खूप जास्त वाढलेला असेल, त्याला आपण हाय ब्लड प्रेशर म्हणतो. Okay, so headache, high blood pressure हे सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यात दिसून येणार. इन्सोमनिया म्हणजे झोप येणार नाही. त्यानंतर तिसरी जे लक्षण आहे ते म्हणजे तुमच्या वागणुकीत चेंज होणार, तुमचा जो व्यवहार आहे तो बदलणार. आता व्यवहारात काय बदल होणार, तुम्हाला एकटं राहायला आवडणार, तुम्ही लोकांच्या कार्यक्रमाला जाणं टाळणार, चार चौघांमध्ये बसणं, उठणं, बोलणं ह्या गोष्टी चालणार आणि तुम्ही कमी बोलायला लागणार. त्यानंतर तुमची जे जेवणाचा पॅटर्न आहे, म्हणजे एकतर तुम्ही खूप जास्त खाणार किंवा खूप कमी खाणार. त्यानंतर तुम्हाला एकतर खूप जास्त झोप येईल किंवा झोपच येणार नाही. सो तुमची जी वागणूक आहे, तुमचा जो इतरांसोबतचा व्यवहार आहे तो पूर्णपणे बदलून जाणार. तर मी तुम्हाला सांगितलं की stress, ताण हा काय आहे, कशामुळे येतो, त्याचे कारणं काय काय आहेत, किंवा जे मी तुम्हाला प्रकार सांगितले त्यामध्येच त्याचे तुम्हाला कारणं समजले असतील. त्यानंतर त्याची लक्षणं काय आहेत, तर तीन प्रकारची, मानसिक, शारीरिक आणि व्यवहारिक असे त्याचे तीन लक्षणं आहेत. तर हा व्हिडिओ मी मेन पर्पज म्हणजे तुम्हाला की stress, ताण ॲक्च्युली काय आहे, कशामुळे येतो आणि त्याची लक्षणं काय यासाठी बनवला. मी जो नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहे, माझ्या एका मित्रांनी कमेंट केली होती की stress कशामुळे येतो आणि stress हा आपण कमी कसा करू शकतो. तर मी या व्हिडिओमध्ये stress काय आहे आणि stress कशामुळे येतो, स्ट्रेसचे प्रकार काय आहे हे सांगितलं. नेक्स्ट व्हिडिओ माझा असेल की stress आपण कशा प्रकारे कमी करू शकतो आणि नक्कीच तो व्हिडिओ खूप जास्त इफेक्टिव्ह असेल, तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये हेल्पफुल असेल. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच अजून मानसिक आरोग्यविषयी व्हिडिओ बघण्यासाठी मला सपोर्ट करत राहा. धन्यवाद.